संत तुकाराम महाराजांनी आपल्या मनाविषयी खूप छान लिहून ठेवलंय. तुकोबारायांचा मन करा रे प्रसन्न हा अभंग खूप काही शिकवून जातो, मनाविषयी सत्य सांगून जातो. अभंग वाचल्यावर त्यातून प्रसन्न मनाचे अनेक फायदे दिसतील. या व्हिडिओमध्ये आपण 5 फायदे पाहूया. जय हरी लिहून सुरू करूया. क्रमांक 1, ध्येयपूर्ती. दरवर्षी आपण मनामध्ये कुठला तरी संकल्प करतो, पण तो संकल्प पूर्ण का होत नाही? याचं कारण मन नेहमी प्रसन्न राहत नाही. आता काही जण म्हणतील आपण माणसं आहोत, नेहमीच कसं मन प्रसन्न राहील? मान्य आहे, पण आता तुम्हीच सांगा, खिन्न मनाने कुठलं काम चांगल्या पद्धतीत होईल का? नाही ना. म्हणूनच तर तुकोबारायांनी तर म्हटलं आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजेच प्रयत्नाने का होईना मन प्रसन्न ठेवायलाच हवं. आपण मनापासून काम करत राहिलो तर हे मनच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवतं. म्हणजे हे प्रसन्न मनच सिद्धीचं अर्थात ध्येयपूर्तीचं कारण ठरू शकतं. क्रमांक 2, सकारात्मकता. मनी प्रतिमा स्थापिली, मने मन पूजा केली. आपण देवाची भक्ती करतो, आपल्या कामाची भक्ती करतो. हे करत असताना आपल्या मनात कुठली तरी एक प्रतिमा असते. ही प्रतिमा मनातच आपण समोर आणतो. मग ही प्रतिमा कशी असली पाहिजे हे आपल्या मनावरच अवलंबून असतं. कारण मनात दुष्ट विचार आले की दुष्ट प्रतिमा डोळ्यासमोर दिसायला लागतात. म्हणजेच मन आपल्याला त्याच्या तालावर नाचवू लागतं. मग मनासमोर दिसणारी प्रतिमा चांगलीच हवी ना. मग यासाठी काय करायचं? मन प्रसन्न ठेवायचं. प्रसन्न मन म्हणजे वाईट विचारांचा शत्रू. त्यामुळे प्रसन्न मन आपोआपच सकारात्मकता वाढीस लावतं, आपोआपच चांगल्या प्रतिमा दिसू लागतात. क्रमांक 3, माऊलीसारखी माया. आपण लहान असतो तेव्हा आपली माऊली म्हणजेच आपली आई आपल्याला काय करायचं आणि काय करायचं नाही हे सांगत असते. आपण आपल्या माऊलीचं ऐकतो किंवा ऐकत नाही यावर आपलं भविष्य ठरतं. मग हे प्रसन्न मन सुद्धा माऊलीसारखंच काम करतं. मन माऊली सकळांची, हे मन माऊलीसारखं आपल्याला योग्य दिशा देत असतं, आपल्यावर माया करत असतं, प्रेम करत असतं. आपण त्यानुसार प्रसन्न राहावं आणि प्रसन्न वागावं, पुढे जात राहावं. क्रमांक 4, प्रसन्न मनाने प्रगती होते. म्हणजेच प्रगती किंवा अधोगती मनावर अवलंबून असते. संत तुकाराम महाराजांनी एका चरणामध्ये असं म्हटलंय की मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. सातत्याने आपलं मन खिन्न असेल, विचार नकारात्मक असतील तर आपल्यामध्ये क्षमता असून सुद्धा आपली अधोगती होईल. बघा ना, अनेकांमध्ये भरपूर कौशल्य असतात, काम करण्याची क्षमता असते, हुशारी असते, बळ देखील असतं, पण मन घट्ट नसतं, मन प्रसन्न नसतं, मन झोपलेल्या अवस्थेत असतं, मन आळशी असतं, अस्वस्थ असतं, मनामध्ये बळ नसतं.
मग अशाने प्रगती कशी साधेल? मात्र हेच मन जर स्वस्थ असेल, सुदृढ असेल, बलशाली असेल, काम करण्यासाठी उत्सुक असेल, अर्थात मन प्रसन्न असेल, तर आपली प्रगती होण्यापासून कोणीच आपल्याला अडवू शकणार नाही. याचाच अर्थ प्रसन्न मन किती महत्त्वाचं आहे. मनामुळे कित्येक गोष्टी साध्य होऊ शकतात. क्रमांक 5, प्रसन्न मन म्हणजे दैवत. जे आपलं दैवत असतं त्याची आपण मनोभावे पूजा करतो. मग ते दैवत कोणत्याही स्वरूपात असेल. संत तुकाराम महाराजांनी मनालाच दैवत म्हणत एका चरणामध्ये असं सांगितलंय की साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही आन दैवत तुका म्हणे दुसरे. मनाला दैवत म्हटलंय, मग या मनाला नेहमी प्रसन्न ठेवायला हवं. जे आपलं दैवत असतं ते नेहमी आपलं भलं व्हावं अशीच इच्छा करतं. मग आपलं मन सुद्धा प्रसन्न असेल तर आपल्याला आयुष्यात पुढे नेण्यासाठी, आपलं कार्य सिद्धीस नेण्यासाठी आणि आपल्यातील माणुसकी टिकून राहण्यासाठी हे प्रसन्न मनच आपल्याला सहाय्य करू शकतं. प्रसन्न मन असण्याचा तुम्हाला जाणवलेला फायदा नक्की कमेंटमध्ये लिहा. रामकृष्ण हरी.